दादांची नेहमीपेक्षा ह्या आंदोलनामध्ये तब्येतीमध्ये खूप सारे चढ उतार आणि सिरियसनेस आहे.
दादा थोडंसं
कारण की कालही आपण जेव्हा त्यांचे आल्यानंतर रिपोर्ट्स केले तर सर्वच रिपोर्ट त्यांचे डिरेंज आपल्याला आढळले, जसे की किडनीवरती सूज होती, क्रिएटिनिन, युरिया
दादा, येस.
गोदाम सर,
दोन्ही गोष्टी वाढलेल्या होत्या. लिव्हरवरतीही टोटल बिलिरुबिन, त्यानंतर अल्ब्युमिन आणि SGOT, SGPT हे रिपोर्ट्स डिरेंज झालेले होते.
हे खालचं बटन दाब ना. हे खालचं बटन दाब.
युरिक ॲसिड त्यांचं वाढलेलं होतं, कॅल्शियम ब्लडमधलं लेवल ही कमी होते, फॉस्फरसची लेवलही कमी होते.
रेकॉर्ड लावलं. निळेवाला फोटोचा फोटो काढण्यावरचा निळेवालाच. फोटो, हां, खालचं बटन दाब, बस बस.
त्यांना आपण सोनोग्राफी, पोटाची सोनोग्राफी जी ॲब्डोपेल्विस केली, त्यामध्येही आपल्याला सिस्टायटिस आढळलं.
ओके.
किडनीमध्ये CMDमध्ये थोडंसं डिफरन्शिएशन आलेलं होतं आणि लिव्हरमध्येही चेंजेस होते.
सर, आवाज दिसून लवकर. बस.
आपण त्यानंतर त्यांचा इकोही केला, कार्डियक इको, त्यामध्येही चेंजेस आपल्याला आढळून आले. त्यामुळेच कालपासून आपण स्ट्रिक्टली कम्प्लीट व्हिजिट बंद आहे आणि ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. आज आपण जेव्हा त्यांना ओरली खाण्यासाठी सुरू केलं, म्हणजे एवढ्या दिवसाच्या उपोषणानंतर, तर त्यांना ॲबडोमिनल पेन, नोशिया, वोमिटिंग आणि गिडीनेस असे सिमटम्स जे की रिफिडिंग सिंड्रोमचे सिमटम्स आहेत हे आपल्याला जाणवलं. त्यांना ते लक्षात आल्यानंतर आपण मग नेक्स्ट काही तपासण्या ज्या आहेत, आपण CT scan, CT brain, CT abdo pelvis, HRCT आणि परत रिपीट सोनोग्राफी ह्या टेस्ट केल्यात. त्यामध्ये चेंजेस बऱ्यापैकी आढळून आल्या कारणाने आपण त्यांना आताही कंप्लीट बेड रेस्ट, व्हिजिट बिलकुल नाही आणि ट्रीटमेंटमध्ये काही चेंजेस करून ट्रीटमेंट सुरू केलेली.
किती
सजेशन्स काय? सजेशन्स?
नाही, सजेशन तर कम्प्लिटली आता त्यांना बेड रेस्ट सांगितलेलीच आहे आणि आपण ओरली जे त्यांना सुरू करतोय ते आपण स्लोली त्यांना सुरू करू, कारण ह्यावेळेस त्यांची जी तब्येत आहे नेहमीपेक्षा खालवलेली आपल्या लक्षात येते.
किती दिवस आरामाची गरज आहे आणि लोक जे भेटायला येतात त्यांना काय सांगाल?
नाही, यांना कमी नाही, त्यांना कमीत कमी 12 ते 14 दिवस आरामाची आवश्यकता आहे आणि लोक जे भेटायला येत आहेत मी त्यांना सांगेल की कृपा करून एक 5 ते 6 दिवस कोणीही त्यांना भेटायला येऊ नये. त्यांची कंडिशन जोपर्यंत इम्प्रुव्हमेंट होत नाही तोपर्यंत सर्वांनी सहकार्य करावं.
ओके.
ओके, सगळे sir.
मीडिया इन्क्लूड आहे सर?
Yes, thank you.
Paper मागे
Sunil sir.
हो दादा, बोलू नका ना तुम्ही.
हरिणी.
सिद्धार्थ सरांना अर्धा घेतला बाईटमध्ये. सुरू झाली.
डॉक्टर साहेब, काय म्हणाल? आता काही तपासण्या झाल्या, काय म्हणजे तब्येतीची कशी पोझिशन?
मनोज जरांगे पाटील दादांची नेहमीपेक्षा ह्या आंदोलनामध्ये तब्येतीमध्ये खूप सारे चढ उतार आपल्याला आढळले, जसे की किडनीवरती सूज होती, क्रिएटिनिन, युरिया
दादा, येस.
गोदाम सर,
दोन्ही गोष्टी वाढलेल्या होत्या. लिव्हरवरतीही टोटल बिलिरुबिन, त्यानंतर अल्ब्युमिन आणि SGOT, SGPT हे रिपोर्ट्स डिरेंज झालेले होते.
हे खालचं बटन दाब ना. हे खालचं बटन दाब.
युरिक ॲसिड त्यांचं वाढलेलं होतं, कॅल्शियम ब्लडमधलं लेवल ही
रेकॉर्ड लावलं.
निळ्यावाला फोटोचा फोटो काढ ना वरचा निळ्यावाल्याचा फोटो.
कमी होते, फॉस्फरसची लेवलही कमी होते.
हा, खालचा हा बस बस.
त्यांना आपण सोनोग्राफी, पोटाची सोनोग्राफी जी ॲब्डोपेल्विस केली, त्यामध्येही आपल्याला सिस्टायटिस आढळलं.
ओके.
किडनीमध्ये CMD मध्ये थोडंसं डिफरन्शिएशन आलेलं होतं आणि लिव्हरमध्येही चेंजेस होते. आपण त्यानंतर त्यांचा इकोही केला, कार्डियाक इको, त्यामध्येही चेंजेस आपल्याला आढळून आले. त्यामुळेच कालपासून आपण स्ट्रिक्टली कम्प्लीट व्हिजिट बंद आहे आणि ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. आज आपण जेव्हा त्यांना ओरली खाण्यासाठी सुरू केलं, म्हणजे एवढ्या दिवसाच्या उपोषणानंतर, तर त्यांना ॲबडोमिनल पेन, नोशिया, वोमिटिंग आणि गिडीनेस असे सिमटम्स, जे की रिफिडिंग सिंड्रोमचे सिमटम्स आहेत, हे आपल्याला जाणवलं. त्यांना ते लक्षात आल्यानंतर आपण मग नेक्स्ट काही तपासण्या ज्या आहेत, आपण CT scan, CT brain, CT abdopelvis, HRCT आणि परत रिपीट सोनोग्राफी ह्या टेस्ट केल्यात. त्यामध्ये चेंजेस बऱ्यापैकी आढळून आल्या कारणाने आपण त्यांना आताही कम्प्लीट बेड रेस्ट, व्हिजिट बिलकुल नाही आणि ट्रीटमेंटमध्ये काही चेंजेस करून ट्रीटमेंट सुरू केलेली.
सजेशन्स काय? सजेशन्स?
नाही, सजेशन तर कम्प्लिटली आता त्यांना बेड रेस्ट सांगितलेलीच आहे आणि आपण ओरली जे त्यांना सुरू करतोय ते आपण स्लोली त्यांना सुरू करू, आणि ह्यावेळेस त्यांची जी तब्येत आहे नेहमीपेक्षा खालवलेली आपल्या लक्षात येते.
किती दिवस आरामाची गरज आहे आणि लोक जे भेटायला येतात त्यांना काय सांगाल?
नाही, यांना कमी नाही, त्यांना कमीत कमी 12 ते 14 दिवस आरामाची आवश्यकता आहे आणि लोक जे भेटायला येत आहेत मी त्यांना सांगेन की कृपा करून एक 5 ते 6 दिवस कोणीही त्यांना भेटायला येऊ नये. त्यांची कंडिशन जोपर्यंत इम्प्रुव्हमेंट होत नाही तोपर्यंत सर्वांनी सहकार्य करावं.
Okay.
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 Media included sir.
सगळे sir.
Yes, thank you.